नमस्कार मित्रांनो, आपल्या आजच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुरटीचे फायदे आहेत काही, आपण ते फायदे बघूयात. तुरटी आपल्या जीवनामध्ये कशाबद्दल प्रकारे बदल घडवतात ते आपण पाहूयात. तुरटी अमृततुल्य आहे. तुरटी म्हणजे फिटकरी. हिचा वापर आपण दाढी झाली की कापले असेल किंवा कुठे थोडंफार त्वचा सोलली गेली असेल तर ती बरी होण्यासाठी करतो. पण या व्यतिरिक्तसुद्धा अनेक फायदे तुरटी आपल्याला देते, जे तुम्हा आम्हाला कदाचित माहीत नसतील. चला तर पाहूया तुरटीचे फायदे. पावसाळ्याच्या मोसमात तुरटी पाणी स्वच्छ करण्यासाठी वापरले जाते. तुरटी ही दोन रंगात भेटते, लाल आणि पांढरी. जास्त प्रमाणात लोक पांढऱ्या तुरटीचा वापर करतात. काही तुरटीचे फायदे आहेत ते आपण बघूयात. ज्या लोकांना जास्त घाम येण्याची समस्या आहे त्या लोकांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडी तुरटी मिक्स करून आंघोळ केल्यास घाम येणे कमी होते. जर कापले असेल किंवा एखादी जखम झाली असेल आणि त्यामधून रक्त येत असेल तर जी जखम तुरटीच्या पाण्याने धुवावी आणि जखमेवर थोडीशी तुरटी पावडर टाकावी, यामुळे रक्त येणे बंद होईल. तुरटी आणि काळी मिरी पावडर करून दाताच्या मुळांना घासल्यास दातदुखी कमी होते. शेविंग केल्यानंतर चेहऱ्यावर तुरटी लावल्यामुळे चेहरा मुलायम होतो. अर्धा ग्राम फिटकरी पावडरमध्ये मिक्स करून चाटल्याने दमा आणि खोकल्यामध्ये आराम मिळतो. दररोज 2 वेळा तुरटी गरम पाण्यात एकत्र करून गुळणी केल्याने दाताचे कीड तसेच तोंडाचा वास दूर होतो. टॉन्सिलची समस्या असेल तर गरम पाण्यात चिमूटभर तुरटी आणि मीठ टाकून गुळणी करा, यामुळे टॉन्सिलच्या समस्यामध्ये थोडाफार आराम मिळतो. 1 लिटर पाण्यात 10 ग्रॅम तुरटी मिसळून त्याने केस दररोज धुतल्यास केसातील ओवा मरतात. 10 ग्रॅम तुरटीच्या चूर्णमध्ये 5 ग्रॅम सेंधव मीठ टाकून पावडर बनवा व या पावडरने दररोज दात घासल्यास दातांच्या दुखण्यात आराम मिळतो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुरटीविषयी संपूर्ण माहिती आपण पाहिली आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जर आपण अजूनपर्यंत आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आतापर्यंत आपला व्हिडिओ तुम्ही पाहिलात त्यासाठी तुमचं मनपूर्वक अभिनंदन. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.